जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय संविधान.
राज्य सरकारने कुणबी म्हणून यांना सरसकट दाखले द्यावेत. गणगोत, नातेवाईक, सगळे सोयरे गावातले यांना दाखले द्यावेत म्हणून राज्य सरकारने 2004 आणि 2000 आता एक 2025ला GR काढला आहे. हा GR OBC आणि कुणबी समाजाच्या पुढच्या पिढींचा गळा घोटणार आहे आणि म्हणून याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या GRची होळी करून राज्य सरकारचा जाहीर निषेध, राज्य सरकारचा जाहीर निषेध. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जब जो टकराएगा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत तुकाराम महाराज की जय.
मिट्टी में मिल जाएगा.
जय कुणबी, जय कुणबी, जय ओबीसी, महाराष्ट्र राज्य कुणबी कृती समितीचा जय संविधान.
जय संविधान.
कुणबी एकता जिंदाबाद, कुणबी एकता
जिंदाबाद. ओबीसी जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
ओबीसी से जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हम सब, हम सब.
ओके. माझं नाव Madhav Kamble. मी कोकण आणि मुंबई विभागामध्ये समाजाचं काम करतो. मी कुणबी विभागाचा माजी अध्यक्ष आहे, आता कुणबी समन्वय संघाचा सहसचिव आणि ओबीसी जनमोर्चाचा महाराष्ट्र समन्वयक म्हणून काम करतो. आज या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या प्रमुख संयोजकांची मीटिंग होती. ही मीटिंग चांगल्या प्रकारे पार पडली. या मीटिंगमध्ये महाराष्ट्रातील कुणबी समाजाने ज्या विविध पोटजाती आहेत त्या सर्व विसरून एकत्र यावं म्हणून गेली 10 वर्ष ही कृती समिती सातत्याने काम करते. अनेक विषयांना या आमच्या कृती समितीला यशसुद्धा आलेलं आहे, परंतु ही जी चळवळ आहे ती पुढे आम्हाला चालू ठेवायची आहे. या कृती समितीच्या माध्यमातून विविध मागण्या आम्ही शासन प्रशासन दरबारी केलेल्या आहेत. तर काही आमचे विषय हे समाज पातळीवरती सुटण्यासारखे आहेत, म्हणून आम्ही गेली 10 वर्ष अशा कृती समितीच्या संयोजकांच्या वारंवार बैठका घेतो. आणि आता नुकताच आमचा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आलेला आहे. कुणबी समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणामध्ये लाभ घेतोय, परंतु मराठा समाज या महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे कुणबी म्हणून आता ते दाखले घेतोय आणि ओबीसीमध्ये शिरकाव करतोय. यांना रोखण्यासाठी मुंबई कोकण विभागाच्या वतीने 7 ऑक्टोबरला महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजक कुणबी समाजोन्नती संघ आहे, परंतु महाराष्ट्रातील जेवढा कुणबी समाज आहे त्याला या ठिकाणी निमंत्रित करण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आणि कुणबी कृती समितीचे सर्व संयोजक सुद्धा या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे ओबीसी जनमोर्चाच्या वतीने 2 लाखांपेक्षा जास्त मोर्चा आम्ही ऑक्टोबर या नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबईमध्ये काढणार आहोत. त्याची तारीख निश्चित होणार आहे.
ते त्यासुद्धाला सुद्धा आम्ही कुणबी म्हणून त्या मोर्चात सामील होणार आहोत. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे काढलेले GR आहे ते तात्काळ रद्द करावे, नाहीतर त्यांना ह्याचे परिणाम, दूरगामी परिणाम पुढील काळात भोगावे लागतील. कारण समाज जागृत झाला तर तो भल्या भल्या प्रश्नांना वाचा फोडतो आणि भल्याभल्यांना त्यांची जागा दाखवतो. हा इतिहास आहे आणि तो इतिहास आम्ही छत्रपती शिवाजींचे मावळे, त्यांचे वंशज म्हणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.